मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तुमची रास मिथुन असेल, कुंभ असेल आणि वृषभ असेल तर या राशींच्या लोकांसाठी एक धमाकेदार आणि महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर त्यांना साडेसातीपासून सुटका मिळणार आहे. मानवी आयुष्यामध्ये प्रत्येकालाच साडेसाती असते. ही शनीची साडेसाती प्रत्येकाच्या जीवनात येत असते. तर मंडळी, या तीन राशींच्या लोकांना धनलाभ होणार आहे, आर्थिक फायदा त्यांचा होणार आहे, त्यांना पैशाची कुठलीही कमतरता भासणार नाही. त्या राशींच्या अनेक रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. मग त्या राशींच्या लोकांनी नेमकं करायचं काय, त्यांच्यापासून साडेसातीची कधी सुटका होणार आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत त्यांनी नेमकं करायचं काय आणि त्यांना नेमकं शनिदेवाचा काय फायदा होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात स्किप करायचा नाही, पूर्ण बघायचा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मानवी आयुष्यामध्ये जीवन जगत असताना साडेसाती ही प्रत्येकाच्या वाट्याला येत असते. मग तो देव असू द्या नाही तर कोणी असू द्या, या पृथ्वीतलावर जन्माला आला की त्याला साडेसातीचा सामना करावा लागतो. मानवी आयुष्यामध्ये एकदा तरी आयुष्यात साडेसाती येत असते. ही साडेसाती जवळपास साडेसात वर्षाची असते आणि आयुष्यामध्ये तीनदा येते. म्हणून ही साडेसाती ही भयंकर असते. या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात. या साडेसातीमुळे माणसाच्या जीवनामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये किरकिर होते, भांडणं होते, काम करूनही घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा मिळत नाही, धंद्यामध्ये प्रगती होत नाही, अशा अनेक प्रकारच्या समस्यांचा समावेश असतो. मंडळी, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणि एक महत्त्वाची आनंदाची वार्ता मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि ही वार्ता कोणासाठी आहे? मिथुन राशीसाठी, कुंभ राशीसाठी आणि वृषभ राशीसाठी, या तीन राशीच्या लोकांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. काय होणार आहे? आपला जो शनिग्रह आहे, हा शनिग्रह साडेसातीचा प्रमुख ग्रह आहे. हा ग्रह जवळपास मीन राशीमध्ये जास्त प्रकारात भ्रमण करत असतो. या वर्षी जवळपास तीस वर्षानंतर शनिग्रह हा मीन राशीमध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला प्रवेश करणार आहे. मग हा शनिग्रह जर मीन राशीमध्ये प्रवेश करत असेल तर या तीन राशीला त्याचा फायदा होणार आहे. कोणत्या तीन राशी? एक मिथुन रास, कुंभ रास आणि त्या ठिकाणी वृषभ रास. या तीन राशीच्या लोकांना अत्यंत फायदा होणार आहे. काय होणार आहे? पहिली गोष्ट, या तीन राशींच्या लोकांची साडेसाती दूर होणार आहे. साडेसाती दूर झाल्यावर त्यांना नेमका फायदा काय होणार आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण जाणून घेऊया की जी मिथुन रास आहे, या मिथुन राशीला नेमका काय फायदा होणार आहे आणि हा फायदा कधी होणार आहे मित्रांनो. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरच्या नंतर या लोकांना शनीची साडेसाती लागणार नाही आणि ती कधीपर्यंत लागणार नाही? सत्तावीस दोन हजार सत्तावीस पर्यंत या लोकांना आर्थिक फायदा होणार आहे.
पैशाची चणचण त्यांना भासणार नाही, त्यांच्या पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर बघूया अनुक्रमाने त्या तीन राशींना नेमका फायदा काय होतोय. मित्रांनो, मिथुन रास बघा, या मिथुन राशीचा फायदा काय होणार आहे. ज्या लोकांची मिथुन रास असेल त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मिथुन राशीचा काय फायदा होणार आहे? मिथुन राशींच्या लोकांची रखडलेली जेवढी काही कामं असतील, मग ते सरकारी असतील, कोर्टातील असतील किंवा खाजगी कामं असतील, ती कामं मार्गी लागतील. जर त्यांना नोकरीमध्ये बढती पाहिजे असेल, प्रमोशन पाहिजे असेल किंवा व्यवसायाच्या नव्या संध्या सुरू करायच्या असतील तर त्यांना अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर त्याचा नक्कीच फायदा होईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही भांडणं तंडणं, जर काही कटकटी चालू असतील, किरकिर चालू असेल तर त्यांना त्या साडेसातीपासून सुटका मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांना शनी सा-, शनीच्या साडेसातीपासून अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर सुटका मिळणार आहे. म्हणून मिथुन राशीच्या लोकांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. दुसरी रास आहे मित्रांनो कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा साडेसातीपासून सुटका मिळणार आणि त्यांना आर्थिक फायदा होणार, आर्थिक त्यांची उन्नती होणार. अचानक त्यांना कुठंतरी धनलाभ, आर्थिक फायदा त्यांना होणार. मग तो कशा पद्धतीने होणार? कधी कधी त्यांचं शेत जमीन, त्या शेत जमीन कधी कधी हायवेला येणार किंवा त्यांना तो फायदा होणार. सरकारी योजनेच्या माध्यमातून त्यांना आर्थिक लाभ येणार आणि कधी कधी त्यांना लोकप्रियता सुद्धा मिळणार. हे बघा, कुंभ राशीच्या लोकांना हा फायदा होईल. नंतर आहे मित्रांनो वृषभ रास. आता वृषभ राशींच्या लोकांना सुद्धा या साडेसातीचा फायदा होणार आहे. काय फायदा होणार आहे? नवीन संबंध येतील, पाहुण्या रावण्याचे संबंध जोपासल्या जातील आणि त्यांची लग्न जर होत नसतील तर वृषभ राशींच्या लोकांची लग्न अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर मार्गी लागतील आणि त्यांना सुद्धा आर्थिक लाभ होईल. तर मित्रांनो, या तीन राशींच्या लोकांना शनीच्या साडेसातीचा फायदा होणार आहे. म्हणून मीन राशीमध्ये जर शनीने प्रवेश केला तर या लोकांना वरदान रूपात शनिदेवता लाभणार आहे. मग या लोकांनी करायचं काय? अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत शनिवारचा उपवास पकडायचा आहे आणि शनिदेवाच्या मंदिरात प्रत्येक शनिवारी दर्शनासाठी जायचं आहे. तर या तीन राशीच्या लोकांना शंभर टक्के फायदा होणार आहे आणि तुम्ही आवर्जून त्या फायद्याचा लाभ घ्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे.